शिक्षक मित्र हो, नमस्कार. कॅनरा बँक पोर्टलमधून व्यवहार कसा करावा हे आपण पाहूया.
कॅनरा बँकमध्ये सी एस एस पोर्टलमार्फत शाळा अनुदान आपणाला आता काढायचे आहे. त्या संदर्भात मेकर I D व चेकर I D अशा दोन वेगवेगळ्या I D तयार करण्यात आलेल्या आहेत. सर्वप्रथम आपणाला मेकर I डीमध्ये लॉग इन करायचं आहे. तुमची जी मेल I D आहे ती mail I D user name म्हणून घालून तुम्ही जो पासवर्ड सेट केलेला आहे तो पासवर्ड घालून सर्वप्रथम आपणाला मेकरसाठी लॉग इन करायचं आहे. मेकरसाठी लॉग इन केल्यानंतर तुम्हाला no changes in C S S portal असा एक पॉपअप एस एम एस या ठिकाणी येईल. हा एस एम एस तुम्हाला क्लोज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेचा डॅशबोर्ड या ठिकाणी कॅनरा बँकचा ओपन होईल. त्यामध्ये तुमच्या शाळेला किती अनुदान मंजूर आहे, टोटल बजेट इथं या ठिकाणी तुम्हाला मिळेल आणि एक्सपेंडिचर करायचं लिमिट पण या ठिकाणी तुम्हाला मिळेल. या ठिकाणी या शाळेला ही लोअर प्रायमरी असल्यामुळं चार हजार रुपये या शाळेचं बजेट आहे आणि एक्सपेंडिचर करण्याचं लिमिट ही चार हजार रुपये आहे. मात्र हे अनुदान जे चार हजार आहे हे अनुदान दोन प्रकारचं हेड आहे. याच्यामध्ये शाळा अनुदान व इको क्लब अनुदान अशा दोन प्रकारचं अनुदान या ठिकाणी या शाळेला मंजूर झालेलं आहे आणि त्यासाठी हे पेमेंट आपणाला संबंधित वेंडरकडे पाठवून आपणाला त्याची खरेदी करायची आहे. हे पेमेंट कसं करायचं हे आपण प्र सर्वप्रथम पाहूया. यामध्ये हे लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी home page, scheme activity, payment, approve असे वेगवेगळे टॅब दिलेले आहेत. यामध्ये जे पेमेंट म्हणून या ठिकाणी टॅब दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसेल की पेमेंट असं एक टॅब दिलेला आहे. या पेमेंट टॅबवरती आपणाला जायचं आहे. या पेमेंट टॅबवरती आपणाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरी, वेंडर आणि पेमेंट फाईल असेल. यामध्ये तुम्हाला पेमेंट फाईलवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट फाईलवरती गेल्यानंतर फक्त असं त्याच्यावरती कर्सर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इनिशिएट पेमेंट असं दिसेल. या इनिशिएट पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या इनिशिएट पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक दुसरी विंडो या ठिकाणी ओपन होईल. इनिशिएट पेमेंट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इनिशिएट पेमेंट, तुमचं बँक अकाउंट नंबर, ही कोणती स्कीम आहे, ही सगळी माहिती पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. इथं पेई टाईप, वेंडर, ही सगळी जी पहिल्यांदा भरलेली माहिती आहे या माहितीमध्ये आपणाला कोणताही बदल करायचा नाही. फक्त आम्हाला इथं या ठिकाणी प्रोजेक्ट I D म्हणून आहे, या ठिकाणी आपणाला
त्यामुळे मी दोन असं टाईप केलेलं आहे. त्यानंतर नॅरेशनमध्ये मी इको क्लब इको क्लब असं टाईप केलं. सँक्शन I D या ठिकाणी मी झिरो दोन टाईप करतो. त्याच्यानंतर सँक्शन डेट पंचवीस ऑक्टोबर ही इथं मी लिहिलेले आहे. त्याच्यानंतर रिमार्क्समध्ये मी इको क्लब असं लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर हे पेमेंट मी हे पेमेंटसाठी ही फाईल मी सेव्ह करतो. खाली सेव्ह फाईल केल्यानंतर इथं याचा ऑर्डर I D आलेला आहे. तो I D सत्याऐंशी सदुसष्ट हे लास्ट डिजिट मी लक्षात ठेवतो आणि हे क्लोज करतो. त्यानंतर या ठिकाणी मी proceed to selecting beneficiary आहे त्याला मी क्लिक करतो. हे केल्यानंतर इथं ऑर्डर नंबर आपणाला सिलेक्ट करायचा आहे. त्या ठिकाणी मी हे मला इको क्लबचं पेमेंट करायचं आहे, त्यासाठी मी इथं इको क्लब सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर मी फेच करतो. इथं फेच केल्यानंतर या ठिकाणी वेंडर आपणाला कुणाला हे पेमेंट करायचं आहे त्या तो वेंडर आपणाला इथं सर्च करायचा आहे. त्यासाठी मी परत फाइंड वेंडरवरती क्लिक करतो. इथं फाइंड वेंडर करण्याऐवजी जर तुम्ही काही वेंडर ॲड केलेला असेल तर डायरेक्ट सिलेक्ट करूनही आपणाला या ठिकाणी वेंडरचं पेमेंट करता येते. परत मी अकाउंट नंबरवरती हा वेंडर सर्च करत आहे, त्यासाठी मी इथं अकाउंट नंबर घालत आहे. परत सर्च करतो. परत मला या ठिकाणी हा वेंडर कोड या ठिकाणी मिळालेला आहे. त्यासाठी याच कोंडर वेंडरला मला हे पेमेंट करायचं असल्यामुळं मी या ठिकाणी सिलेक्ट करतो हा वेंडर. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी हा वेंडर सिलेक्ट झालेला आहे सिलेक्ट वेंडरमध्ये. आता याला या वेंडरला आपल्याला कोणत्या पद्धतीचं पेमेंट करायचं आहे इको क्लबसाठी, त्यासाठी मी इथं फेच करणार आहे. फेच केल्यानंतर या ठिकाणी आपणाला कंपोनंट ॲड करायचं आहे. त्यासाठी आपणाला सिलेक्ट कंपोनंट यावरती क्लिक करावं लागेल आणि या फाइंड कंपोनंटमध्ये जाऊन आपणाला फिल्टरमध्ये या ठिकाणी इको क्लब असं आपण टाईप करूया.
इथं इको क्लब टाईप केल्यानंतर या ठिकाणी आपणाला युथ इको क्लब एलिमेंटरी आणखी youth eco club stand alone primary school elementary आहे. या दोन नंबरच्या eco club stand alone primary school एलिमेंटरीवरती मी हे सिलेक्ट करतो. हे सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर इथं प्रोसीड हा एक टॅब येईल. त्या प्रोसीडवरती आपण हे करूया. क्लिक केल्यानंतर इको क्लबसाठी या ठिकाणी लिमिट किती अवेलेबल आहे तर दोन हजार रुपयेचं. हे दोन हजार रुपये पूर्ण आपल्याला काढायचे असल्याकारणानं मी या ठिकाणी हे अमाऊंट इथं दोन हजार रुपये घालणार आहे. इथं जेवढं लिमिट आहे तेवढंच आपल्याला इथं आपण खर्च करू शकतो. त्यात परत आणि पे टाईपमध्ये कॅपिटल आपल्याला ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी कॅपिटल सिलेक्ट केलेलं आहे मी. त्यानंतर ॲड कंपोनंट्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं ॲड कंपोनंट्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲड वेंडर या ठिकाणी आपल्याला परत क्लिक करायचं आहे. रेकॉर्ड रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली. मग आता आपल्याला हे पेमेंट काय करायचं आहे, इनिशिएट करायचं आहे. या ठिकाणी इनिशिएट करण्यासाठी इथं आपल्याला सिलेक्ट डिजिटल सिग्नेचर या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे आणि इनिशिएट पेमेंट करायचं आहे. इनिशिएट पेमेंट केल्यानंतर हे पेमेंट इनिशिएट सक्सेसफुली म्हणून येईल. यावेळेला आपल्याला हे क्लोज करायचं आहे. हे पेमेंट आपण मेकरमधून केलेलं आहे. युजर टाईप या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मेकरमधून केलेलं आहे. हे झाल्यानंतर आपणाला काय करावं लागेल, या ठिकाणाहून आपणाला हे लॉग आउट करावं लागेल अकाउंट आणि नंतर आपणाला परत आणि चेकर अकाउंटमध्ये लॉग इन करायचे आहे. मेकरचं काम आता संपलेलं आहे. परत आपण चेकरमध्ये जाऊन लॉग इन करूया. आपण युजर टाईप चेकरमध्ये लॉग इन केलेलं आहे. आता हे पेमेंट आपणाला काय करायचं आहे, अप्रूव्ह करायचं आहे. त्यासाठी आपणाला काय करायला पाहिजे, इथं अप्रूव्हमध्ये जाऊन पेमेंटला जाऊन पेमेंट अप्रूव्ह पेमेंटला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला इको क्लबचं जे पेमेंट रिक्वेस्ट आलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला ऑर्डर नंबर सिलेक्ट करून त्या ठिकाणी फेच करायचं आहे. फेच केल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी पूर्ण कुणाला पेमेंट आहे, माऊली कम्युनिकेशनसाठी पेमेंट होणार आहे, कितीचं होणार आहे हे टोटल इथं दाखवलेलं आहे. आता आपणाला काय करायचं हे सर्व बघून झाल्यानंतर या ठिकाणी चेकरनं काय करायचे, सर्व पेमेंट किती झालेलं आहे ते बघून या ठिकाणी approve and generate O T C advice करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक करायचं, त्याला is approved झालेलं आहे. परत आपणाला काय करायला पाहिजे, हे अप्रूव्ड झाल्यानंतर आपणाला याचं प्रिंटआउट काढून बँकला द्यायचं आहे. त्यासाठी परत आपणाला अप्रूव्हमध्ये जायचं आहे आणि पेमेंटला जाऊन या ठिकाणी generate P P A D S C याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर इथं तुम्हाला या ठिकाणी ॲडवाईस म्हणून जे आहे लिखाण केलेलं आहे इथं पहिल्या कॉलममध्ये ॲडवाईसवरती तुम्हाला काय करायचं आहे की क्लिक करायचं आहे. ॲडवाईसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीनं एक तुम्हाला प्रिंटआउट या ठिकाणी घ्यायची यायची. हा हे प्रिंटआउट काढून त्यानंतर या ठिकाणी आपणाला साईन बाय अथॉरिटी सिग्नेटरी या ठिकाणी एका बाजूला हेडमास्टर आणि एका बाजूला एस डी एम सी अध्यक्ष यांचा शिक्का व सही घेऊन ही एक प्रत आपणाला कॅनरा बँकमध्ये द्यायची आहे. कॅनरा बँकमध्ये दिल्यानंतर जो आपण वेंडर या ठिकाणी घातलेला आहे त्यांच्या अकाउंटला ती अमाऊंट ट्रान्सफर होते. हा प्रोसेस या ठिकाणी पूर्ण होतो. या.